मुंबईवरून ठाकरे बंधू आणि भाजपमध्ये घमासान. जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत मुंबई महाराष्ट्राचीच, फडणवीसांचं विधान. तर मोदी शहा जे ठरवतील तेच करावं लागतं, फडणवीसांच्या हातात काहीच नाही, राज ठाकरेंनी लगावला टोला. आता म्हातारे झालेत, आता काय विकास करणार, फडणवीसांचा उद्धव ठाकरेंवर निशाणा. मुंबईचा 360 डिग्री विकास हा मी आणि एकनाथ शिंदेंनी केल्याचंही केलं विधान. ठाकरे बंधूंची पहिली संयुक्त जाहीर सभा आज नाशिकमध्ये. युती झाल्यानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची ही पहिलीच संयुक्त सभा. सभेत काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष. पुण्यामध्ये अजित पवार आणि सुप्रिया सुळे येणार एकाच मंचावर. दोन्ही राष्ट्रवादींचा संयुक्त जाहीरनामा प्रकाशित होणार. सुनेत्रा पवार, अमोल कोल्हे देखील राहणार उपस्थित. नागपूर महानगरपालिकेसाठी आजपासून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या सभा. युतीच्या उमेदवारांसाठी आज नितीन गडकरींच्या 3 सभा. मीरा भाईंदरमध्ये निवडणुकीपूर्वी शिवसेना उमेदवारावर सोसायटीत घुसून हल्ला केल्याचा आरोप. या राड्यावरून भाजप आमदार नरेंद्र मेहता आणि प्रताप सरनाईक यांच्यामध्ये वाद. मुंबईमध्ये बंडखोरी करणाऱ्या पदाधिकाऱ्यांवर भाजपकडून निलंबनाची कारवाई. 26 जणांचे 6 वर्षांसाठी निलंबन. महापालिका निवडणुकीत पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठेवण्यात आला आरोप. परभणीतील मरगळवाडीतील सप्ताहामध्ये मंडप कोसळला. भागवत कथा सुरू असतानाच अचानक वारा सुटला आणि त्यामुळे ही घडली दुर्घटना. 12 भाविक जखमी. मुंबईमध्ये हवा प्रदूषणाचं प्रमाण घटलं. गुरुवारी हवा गुणवत्ता निर्देशांक 163. वडाळा परिसरामध्ये सर्वाधिक प्रदूषण AQI 182वर. संपूर्ण राज्यात थंडीचा जोर कायम. थंडी पुन्हा वाढली. किमान तापमानामध्ये त्यामुळे चांगलीच घट. पुण्यात सर्वात कमी 9.5 अंश सेल्सिअस तापमान.
माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.